नमस्कार. श्री चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री स्वामी चरित्र सारामृत पंचमाध्याय. चला तर मग पाहूया आपण. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा, अज्ञान मतछेदका भास्करा, पूर्ण साक्षी परात्मरा, भक्ता खरा सदय तू. गंगाजळ जैसे निर्मळ, तैसे तुझे मन कोमल, तुझ स्तविता प्रेमळ, सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान, पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र करावया श्रवण, श्रोते बैसले सावधान, प्रसंगाहुनी प्रसंगपूर्ण, रसभरीत पुढे पुढे. ज्यांच्या सबळ पूर्वपुण्ये, तया झाले स्वामी दर्शन, ऐसे चोळप्पादी करून भाग्यवंत सेवे करी. अक्कलकोट नगरात एक तपापर्यंत स्वामी राजवास करीत, भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे. धाव घेती स्वामीकडे, राजे रजवाडे थोर थोर. म्हणती भोसल्याचे भाग्य परम, स्वामी रत्न लाभले उत्तम. नृपती भक्त निस्सीम, स्वामी चरणी चित्त त्यांचे. तेवी किती एक नृपती, स्वामी दर्शन घेऊ इच्छिती, आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझी त्यावसरी, मल्हारराव राज्याधिकारी, एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपल्या नगरासी, मग कोणे एके दिवसी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर, बैसिते असता समग्र, बोले नृपवर तया प्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी, येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत.
त्याचा राखू मान लागेल जितके उधन. ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन. कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी पर्येसा. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी. तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषलो तो नृपवर. तैसे सभाई समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधण्याकरिता शुक्राजवळी कच जाता. दैवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुणी. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यांसी सन्माने. गोरोनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिधले सांगाती. जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिधली तात्या ते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही आले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळाप्पादिक सेवे करी निस्सीम. ऐसी पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातुनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमोन गेले ऐसे ह्या ठाई. प्रयत्नार्थी परमेश्वर प्रयत्न कार्ये होय सत्वर. लढोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे.
ऐसा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामींचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐसे करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले द्रव्ये वेचिले तात्यांनी. ऐशियाने काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठोनी चोळाप्पा प्रती. त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळप्पा ते सांगितले. द्रव्येन सर्वे वश चोळप्पासी लागली आशा बहुतांसी. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी. यतिराज तया समयासी आनंदव्रती बैसले. चोळप्प्याने कर जोडूनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळ होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळे मला बहुत धन. आपला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून. उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे.
पुढले अध्यायी सुंदर कथा, पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामी राजवदविता, निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्रकार कथा संमत, सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हे चॅनल आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.